नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, काही वेळा मंदिराच्या बाहेर किंवा एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथे चप्पल चोरीला जाते. काही लोक चप्पल चोराला शिव्या देतात आणि गप्प होतात, तर काही लोक चप्पल चोरीला गेली म्हणजे आपल्या मागची पीडा गेली असं म्हणतात. यामागे काय शास्त्र आहे आणि त्यामध्ये काही तथ्य आहे का, याचबद्दल आज आपण विचार करणार आहोत. आपले पाय शनिग्रहाशी संबंधित मानले जातात. शूज आणि चप्पल आपल्या पायांना झाकतात म्हणून त्यांना शनीचं प्रतीक देखील मानलं जातं. काही लोकांचा असा विश्वास आहे की जेव्हा तुम्ही तुमचे बूट किंवा चप्पल हरवते तेव्हा असं माना की शनिदेवांनी त्यांचं कर्ज फेडून घेतलंय, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये येणारी संकटं दूर होतात अशी भावना आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुंडलीमध्ये कधी ना कधीतरी शनीची साडेसाती लागत असते. या साडेसातीमध्ये अनेक मानसिक आणि शारीरिक भोग हे भोगावे लागतात. याशिवाय शूज आणि चप्पल हरवल्यानं शनीच्या सती किंवा दशाचा प्रभाव हा कमी होतो असंही मानलं जातं. एखाद्या गरजू व्यक्तीला चप्पल दान केल्यानं तुम्हाला पुण्य मिळतं, तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार शूज आणि चप्पल हरवणं हे जुन्या कर्जापासून मुक्ततेचं लक्षण असू शकतं. असं मानलं जातं की शनिदेव तुमचे बूट आणि चप्पल काढून टाकून तुमच्या कर्जाचं ओझं हलकं करतायत. याशिवाय तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या आली तर त्यातून तुमची सुटका होऊ शकते. त्यानंतर असंही मानलं जातं की जुने शूज आणि चप्पल हे तुमच्या जुन्या आयुष्याचं प्रतीक आहेत आणि त्याचं नुकसान हे तुमच्या जीवनातील नवीन संधींची सुरुवात आहे. शूज आणि चप्पल हरवल्यानं तुम्हाला कुठेतरी प्रवासाला जावं लागू शकतं. नवीन शूज आणि चप्पल खरेदी करण्यासाठी तरी अपेक्षित नसलेला प्रवास हा तुम्हाला करावा लागतो. त्यामुळे जीवनामध्ये प्रवास घडतात अशी मान्यता आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं चप्पल जर चोरीला गेली तर ती तुमच्यासाठी ॲक्च्युली एक गुड न्यूज आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.